एकेकाळचा भाजपचा बालेकिल्ला असलेल्या कोकण शिक्षक मतदारसंघाच्या अटीतटीच्या लढतीत अखेर पुरोगामी शिक्षक विकास आघाडीचे शेकाप काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत उमेदवार बाळाराम पाटील यांनी बाजी मारली. त्यांनी शिक्षक भारतीच्या ज्ञानेश्वर म्हात्रे यांचा 4950 मतांनी पराभव केलाय.
बाळाराम पाटील यांना 11,837 मतं मिळाली, तर ज्ञानेश्वर म्हात्रे यांना केवळ 6,887 मतांवर समाधान मानावं लागलं. माजी आमदार रामनाथ मोते हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. गेल्या 35 वर्षांपासून बालेकिल्ला असलेल्या भाजपच्या वेणुनाथ कडू यांना पहिल्या फेरीतच बाहेर पडावं लागलं.
मक्तेदारी मोडून पुरोगामी विचारांच्या मंडळींचा कब्जा या मतदारसंघावर करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. उद्याच्या काळात याच निष्ठेनं, याच तडफेनं, या जिद्दीनं महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रासमोर आलेलं जे आव्हान आहे ते पेलून उद्याच्या काळासाठी हे शिक्षण क्षेत्र निर्वेद आणि शाश्वत कसं राहील या दृष्टिकोनातून या साऱ्या मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिक्षण क्षेत्रातील सारे संस्थाचालक असतील, टीचिंग नॉन टीचिंग संघटना असतील, संस्थांचे पदाधिकारी असतील, अधिकारी असतील, शिक्षण क्षेत्रात काम केलेली विविध माजी तज्ज्ञ मंडळी असतील, या साऱ्यांचं सहकार्य घेऊन निश्चितपणानं शिक्षण क्षेत्राच्या समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं काम करण्याचा या ठिकाणी माझा मानस आहे आणि निश्चितपणाने या साऱ्यांच्या आशीर्वादानं त्या कामाला न्याय देईन एवढं या ठिकाणी मी नमूद करतो.
3 फेब्रुवारीला ही मतदान प्रक्रिया पार पडली होती. सोमवारी वाशीतील सेक्रेड हार्ट स्कूलमध्ये सकाळी 8 वाजता मतमोजणी करून रात्री उशिरा 3 वाजता निकाल घोषित करण्यात आला. या निवडणुकीत ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमधील 31,951 शिक्षकांनी मतदान केलं होतं. यातील 1,155 मतं मतमोजणीच्या प्रक्रियेत बाद झाली. या अटीतटीच्या निवडणुकीत बाळाराम पाटील हे विजयी झाल्याचं कळताच शेकापचे आमदार जयंत पाटील आणि राष्ट्रवादीचे नेते संजीव नाईक यांना पाटील यांची भेट घेऊन त्यांचे अभिनंदन केले.
पाटील साहेब, आदरणीय जयंतभाई, विवेक पाटील साहेब, ही सर्व मंडळी ज्यांनी एकंदरीत विधान परिषदेमध्ये आता एक माणूस आमचे वाढलेले आहेत त्या ठिकाणी, आणि त्याच्यामुळे शिक्षकांच्या प्रश्न तर निश्चितच त्या ठिकाणी मांडले जातील, पण इतरही प्रश्न या ठिकाणी धसास लावण्यासाठी त्यांचा पूर्ण सहकार्य राहील. आणि भविष्यामध्ये ही आज नांदी लागलेली आहे, भविष्यामध्ये असेच विजय या ठिकाणी सर्वांच्या मताने प्राप्त होतील.
आजचा विजय हा नेत्रदीपक आहे आणि हा विजय आम्ही माननीय देशाचे नेते शरद पवार यांना समर्पित करतो आहोत. त्यांच्यामुळेच आजचा विजय झाला आणि बाळाराम पाटलांना उभं करण्याची कल्पना ही माननीय शरद पवारांचीच होती.
मी विवेक पाटील आणि सुनील तटकरे यांना बोलून बाळाराम पाटलांना उभं करा असं शरद पवारांनी सांगितलं आणि सर्व शक्तीनिशी ते याच्यामध्ये उतरले. मी त्यांच्याबद्दल मनपूर्वक माझ्या पक्षातर्फे त्यांना आभार मानतो आणि शिक्षण क्षेत्रामध्ये विविध याच्यामध्ये काम करताना बाळाराम पाटील हे वेगळं संघटन या कोकणामध्ये उभं करतील आणि शिक्षकांचे प्रश्न खऱ्या अर्थाने धसात लावतील. या विजयानिमित्त मी शिक्षक वर्गाला एक आश्वासित करू इच्छितो की प्रत्येक जिल्ह्यामध्ये बाळाराम पाटलांचं ऑफिस असेल आणि बाळाराम पाटील किमान 6 महिन्यांनी तरी त्या ठिकाणी संपर्क करतील.
संवाद मराठीसाठी मनोज भिंगार्डे, नवी मुंबई.